मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
कोकणातील गणेश भक्तांसाठी पश्चिम रेल्वेने kokan रेल्वे मार्गावर आणखी 6 विशेष गाड्या सोडण्याचं नियोजन केलं आहे. काही दिवसांपूर्वी जाहीर केलेल्या विशेष गाड्यांचं आरक्षण खुलं होताच काही मिनिटातच फुल झाल्यानंतर आता या गाड्यांचा गणपतीसाठी कोकणात गावी येणाऱ्या चाकरमान्यांना आधार लागणार आहे. गुरुवारी रेल्वेकडून जाहीर करण्यात आलेल्या गणपती विशेष गाड्यांमध्ये या गाड्यांचा समावेश आहे. याआधी kokan रेल्वेने मध्य रेल्वेच्या सहकार्याने 7 विशेष गाड्या जाहीर केल्या होत्या. याचबरोबर आता kokan रेल्वेने पश्चिम रेल्वेच्या सहकार्याने वेगवेगळ्या 6 मार्गावर गणपती विशेष गाड्या जाहीर केल्या आहेत. या 5 विशेष गाड्यांचं आरक्षण 28 जुलै रोजी सुरू होणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.